रोहा रोटरी क्लबच्या दिमाखदार पदग्रहण सोहळ्यात अनेकांचा सन्मान. मान्यवरांसह जिल्ह्यातून आलेल्या असंख्य पदाधिकारी वर्गाची उपस्थिती. सर्वांना सोबत घेऊन सर्वकष समाजाचं हित साधणार राजेंद्र पोकळे. रोटरी क्लब ऑफ रोह्याचा अध्यक्ष होणं हे माझ्यासाठी अत्यंत भूषणावह आहे. मला मिळालेला एक वर्षाचा कालावधी अतिशय स्मरणीय ठरणार असेच काम करणार आहे. सर्वांना सोबत घेऊन समाजाचा हित साधणार, शिक्षण, पर्यावरण यांसह सर्वच घटकांसाठी काम करण्याचा संकल्प आहे, असं मौलिक प्रतिपादन रोटरी क्लब ऑफ रोह्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांनी केलं. रोह्यात ज्येष्ठ नागरिक सभागृहात आयोजित पदग्रहण सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. गव्हर्नर असिस्टंट संजय नारकर यांनी रोटरी क्लबची बांधिलकी ही सामान्यांशी आहे, तळागाळातील सामान्यांच्या प्रश्नांशी आहे. अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोटरी क्लब यापुढे अधिक प्रभावी काम करेल अशी भावना व्यक्त केली. रोटरी क्लबचे ब्रीदवाक्य युनिटी फॉर गुड असं आहे. याप्रमाणे सर्व क्षेत्रातील सामाजिक हिताचा ध्यास घेतलेले मान्यवर एकत्र आले. त्यामुळे रोटरी क्लबचा पदग्रहण सोहळा रविवारी दिमाखदार साजरा झाला. समाज प्रबोधन झालं. मावळत्या कार्यकारिणीने वर्षभर राबवलेल्या सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरण रक्षण उपक्रमांचा आढावा घेत कार्य निरंतर सुरू राहण्यासाठी नवीन कार्यकारिणीच्या हाती पदभार सुपूर्द करण्याचा सोहळा न भूतो न भविष्यती असाच झाल्याचा अधोरेखित झाला. या कार्यक्रमाला असिस्टंट गव्हर्नर संजय नारकर, माजी अध्यक्ष किरण ताठरे, प्रदीप चव्हाण, नवनिर्वाचित अध्यक्ष राजेंद्र पोकळे, जयदेव पवार, भूषण लुमन उपस्थित होते. असिस्टंट गव्हर्नर संजय नारकर यांचे प्रमुख उपस्थिती मावळ अध्यक्ष किरण ताठरे, सचिव प्रदीप चव्हाण, खजिनदार वरुण दिवाण यांच्याकडून राजेंद्र पोकळे यांनी नव्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी रोटरीच्या परंपरेनुसार उल्लेखनीय विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यात अमेरिका आंतरराष्ट्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केलेले साणेगाव येथील नवनीत मोरे, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्षपदी निवड झालेले मिलिंद आष्टीवकर, राष्ट्रीय सेवा योजना राष्ट्रपती पुरस्कार विजेते प्राचार्य अतुल साळुंके, इतिहास अभ्यासक डॉक्टर श्रीनिवास वेदक, प्राणीमित्र कुमार देशपांडे, हक्काचा माणूस माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, मुंबई मेट्रो चालवणारी रोह्याची कन्या गार्गी ठाकूर, पर्यावरणप्रेमी राजेंद्र जाधव, प्रख्यात रांगोळीकार रुपेश कर्णेकर, रोह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती पाटील, किक बॉक्सिंगमध्ये आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त प्रभात पोकळे, परी महाडिक, पत्रकारितेतील रामनरेश कुशवाह, सागर जैन, निसर्ग संस्था यांचं सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. प्राणीमित्र कुमार देशपांडे यांना प्राणीसेवेसाठी रोख रुपया 25,000ची मदत करण्यात आली. नवनिर्वाचित अध्यक्ष राजेंद्र पोकळे यांनी ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना रोटरी नेहमीच मदतीसाठी पुढे राहील असं आश्वासन दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयेश भोईर गुरुजी, रोटेरियन स्वप्नील धनावडे यांनी मार्मिकपणे केला, तर आभार प्रदर्शन रोटेरियन दिनेश जैन यांनी केलं.
अभिमान वाटतो. वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये ज्यांची नोंद झालेली आहे अशा या अनोख्या कामगिरीमुळे रोह्या
इथे ग्रामपंचायतीला एक मोठा 1 कोटीचा प्रोजेक्ट करून दिलाय. त्या ग्रामपंचायतीला लाईट बिल जवळजवळ 1 ते 1.5 लाख रुपये येत होतं.
पावसाची अनिश्चितता आहेच, पाऊस कमी प्रमाण होतच आहे, परंतु हे का घडलं सगळं आज तुम्हाला माहित आहे. आज शेतामध्ये जर आपण गेलो तर विंचू सापडत नाही.
ती याच्यामध्ये जरी कुठले रोटरी, कुठले दोन रोटरी असेल तर माझा प्रथम प्राधान्य तुमच्या रोटरीला कधीही राहतं.
आता मी पुन्हा स्पर्धेसाठी दुसऱ्या युरोपला चाललोय. 110 देशांच्या स्पर्धा आहेत. पुन्हा अबुधाबीला फेब्रुवारीमध्ये स्पर्धा आहे.
इंजिनियर मधून MBA सुद्धा पूर्ण केलेला आहे. त्याचप्रमाणे अवंतिका त्यावेळा 11 वेळा मी त्यांचा सत्कार याची देही याचा डोळा पाहिले. त्या गावाला अजून कितीतरी वेळा गौरवाने नाव करण्यात येत आहे. अभिनंदन चॅम्पियनचं या ठिकाणी जैन यांचा आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. धन्यवाद. त्यानंतर तर्फे आपणास हे सन्मानपत्र प्रदान करताना आम्हाला अत्यंत अभिमान आणि आनंद वाटत आहे. यांचा सन्मान करण्यास आपणास आम्हाला खूप आनंदमय लढत देऊन एक सुवर्ण पदक, एक रौप्य पदक पटकावून आपल्या भारत देशाची United State of America Birmingham येथे पार पडलेले योगदान आपण दिले. आपल्या लेखन कार्यातून ज्ञान संपदेला समृद्ध केलं. मुंबई मेट्रोमध्ये पहिल्या महिला ट्रेन चालक म्हणून आपण जे कार्य पार पडत आहात त्याबद्दल करण्यासाठी आणि समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करण्या प्रबोधनात्मक कार्यासाठी हा सन्मान आपणास प्रदान करण्यात येत आहे. आपले लेखन मग ते कोविड असो, रुग्णवाहिका असो की लसीकरण, प्रामाणिक आणि संवेदन 2005 पासून आपण या ठिकाणी जबाबदारी सांभाळत असताना
Rotarian Ashok Parte, Rotarian Doctor Virendra Service Project Director, IT Director.
Rotarian Omkar Konde, Ramesh Doiphode, Rotarian Sukhadji Rane साहेब या ठिकाणी उपस्थित. माणूस म्हणून जगे, माणूस म्हणून लढेल मी, असे एक माणुसकीचे मूर्तिमंत आमंत्रित केले आहे रोटरियन सुरेंद्र निंबाळकर साहेब. कसा असावा असे सन्माननीय यस साहेब, आपलं हे स्वप्न साकार होत आहे, हळूहळू आकार घेत आहे. रोटरियन दिनेशजी जैन, जैन साहेब आपण पुढे यायचं आहे.
पुढे पुढे थोडं थोडं थोडं.
आणि परांजपे मॅडम, प्रेसिडेंट नॉमिनी 28/1 क्लीनअप होत आहे, आलेले आहेत या ठिकाणी तुमच्या. यस, करतो एक भाग या रोटरी क्लबचा झाला. त्याचप्रमाणे MK Mohan, MK fabric. धन्यवाद.
एक वाक्य आहे आणि त्या वाक्यावर आम्ही सर्वजण रोटरी परिवार एकत्र राहून काम वर्ष मेडिकल कॅम्प घेणार आहोत. तालुक्यातील शाळांना गरजेनुसार या कार्यक्रमाचे दुसरे मावळते माझे जबाबदार ठाकरे, सचिव प्रदीप चव्हाण, माझे सहकारी खजिनदार, माझे खजिनदार वरुण दिवाण, माझे सहकारी सचिव जयदेवभाई पवार आणि माझे दुसरे सहकारी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.